तर बघा, काय शासनाने झालेल्या अनुकंपा तत्वावरील नियुक्त शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य करण्याबाबत संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये अनुकंपा तत्वावर नियुक्त शिक्षण सेवकांना शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होण्यातून सूट देण्यात आली होती. ती सवलत राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेच्या मानकांशी विसंगत असल्याने संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये अशा शिक्षकांना शासन निर्णयाच्या दिनांकापासून 3 वर्ष कालावधीत शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य करण्यात आलं आहे. संदर्भ क्रमांक 3 येथील शुद्धीपत्रकान्वये ही मुदत 5 वर्ष इतक्या कालावधीसाठी वाढवण्यात आली. अनुकंपा तत्वावर नियुक्त प्राथमिक शिक्षण सेवकांना अथवा शिक्षकांना दिनांक 1 सप्टेंबर 2019पर्यंत पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं अनिवार्य आहे. या मुदतीत सदर परीक्षा उत्तीर्ण न झाल्यास त्यांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करून अनुकंप धोरणानुसार त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची तरतूद देखील संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये करण्यात आली आहे. प्राथमिक शिक्षण सेवक पदावर अनुकंपा धोरणानुसार नियुक्त झालेल्या ज्या उमेदवारांचा 3 वर्ष व सेवा कालावधी पूर्ण झाला आहे, ज्यांची सेवा दिनांक 1 सप्टेंबर 2029पर्यंत चालू ठेवायची आहे, त्यांना सेवा सातत्य देण्यात यावं किंवा कसे याबाबत संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये स्पष्टता नसल्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय कसा झाला बघा की शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणं ही अर्थ धारण न करणाऱ्या व प्राथमिक शिक्षण सेवक पदावर अनुकंप तत्वावर नियुक्त झालेल्या उमेदवारांच्या सेवा सातत्याबाबत खालीलप्रमाणे कारवाई करण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. दिनांक 2 सप्टेंबर 2024 रोजी अथवा त्यापूर्वी ज्या उमेदवारास सेवेस 3 वर्षे पूर्ण झालेली आहेत, अशा उमेदवारांच्या बाबतीत त्यांना त्यांच्या सेवेत ज्या दिनांकात 3 वर्षे पूर्ण झाले असतील त्या दिनांकापासून सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावे. दिनांक 1 सप्टेंबर 2029पर्यंत त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं व अर्थ धारण न केल्यास त्यांची शिक्षक पदावरील सेवा समाप्त करण्यात येऊन संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयान्वये नमूद केल्याप्रमाणे त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्याने करावी. दिनांक 2 सप्टेंबर 2024 नंतर ज्या उमेदवाराच्या सेवेस 3 वर्ष पूर्ण झाली आहेत त्यांचा शिक्षण सेवक कालावधी कमाल मर्यादित दिनांक 1 सप्टेंबर 2029पर्यंत वाढवण्यात यावा व त्यांना सेवा सातत्य देण्यात येऊ नये. दिनांक 1 सप्टेंबर 2029पर्यंत जे उमेदवार शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण ही पात्रता धारण करतील अशा उमेदवारांच्या बाबतीत ज्या दिनांकास त्यांच्या सेवेस 3 वर्ष पूर्ण झाली आहेत त्या दिनांकापासून पूर्वलक्ष प्रभावाने सेवा सातत्य व अनुषंगिक लाभ देण्यात यावे. दिनांक 1 सप्टेंबर 2029पर्यंत त्यांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण होणं ही अर्थ धारण न केल्यास त्यांची शिक्षणसेवक पदावरील सेवा समाप्त करण्यात येऊन संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयात नमूद केल्याप्रमाणे त्यांना अन्य पदावर सामावून घेण्याची कार्यवाही नियुक्ती प्राधिकाऱ्याने करावी. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय झालेला आपल्याला समजला असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.